तुमचं जे मत आहे ते उद्या मत तिथं आपण बंद करायचं त्या मशीनमध्ये. या प्रचारासाठी जयश्रीराम पार्कमध्ये सभा झाली, श्रमिकमध्ये पण सभा झाली, परंतु आज ही पुन्हा इथं मुद्दामून देखील सभा घेण्यात आलेली आहे. कारण काय, ही सभा घेण्यापाठीमागचा उद्देश आपल्या भाषणामध्ये साहेब बोलतील, भैया बाबा बोलतीलच, परंतु ज्या काही टीका टिप्पणी होतात ते योग्य नाहीत. त्याचं सडेतोड उत्तर देण्यासाठी, त्याचा जाब विचारण्यासाठी ही सभा साहेब आज इथं आयोजित केलेली आहे. साहेब, तुम्ही सर्वांना याच्या अगोदर विरोधकांना बोलला होतात की कोणत्याही सभेला टीका असू नये, आपण जे काय असेल ते विकास कामावर बोलू, मुद्देसूद बोलू, परंतु असं कधी कुठल्या कागल शहरातल्या सभेमध्ये घडलं नाही.